निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. मसालेदार आणि चवदार पदार्थ खायला बहुतेक सगळ्यांनाच आवडतात. आपल्या रोजच्या भाज्याही चवदार होण्यासाठी त्यांच्यात आपण थोडा मसाला हा टाकतोच. कधी कधी जेव्हा भरपूर वेळ असतो तेव्हा मग चांगली वाटून घाटून मसालेदार भाजी करतो. पण अशी भाजी रोज रोज करणं शक्य नसतं, कारण आपल्याकडे तेवढा वेळच नसतो. म्हणूनच मग हे एक रोप तुमच्या बाल्कनीतल्या किंवा अंगणातल्या कुंडीमध्ये लावा. यामुळे रोजच्या रोज तुम्हाला छान मसाल्याचा सुगंध असणाऱ्या चवदार भाज्या खायला मिळतील. त्यासोबतच अनेक दुखण्यावर उपयोगी असं हे रोप आहे. या खास मसालेदार आणि वेदनाशामक रोपाचं नाव आहे allspice plant. सध्या ऑल स्पाइस या रोपाची लोकप्रियता खूप वाढते आहे, कारण या रोपाचं वैशिष्ट्य असं की या रोपाचं एक पान जरी तुम्ही भाजीमध्ये टाकलं तरी त्या भाजीला जायफळ, javitri, lavang, velachi आणि mire यांचा सुगंध येतो. या पाच मसाल्याच्या पदार्थांचं काम हे रोप एकटंच करतं. हे रोप तसं मूळचं america आणि वेस्ट इंडीजचं आहे, पण या रोपाला भारतातही खूप मागणी आहे. हे रोप अतिशय उंच वाढतं, पण ते तुम्ही एखाद्या मोठ्या आकाराच्या कुंडीतही लावू शकता. तसंच हे रोप चार ते पाच तास ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवावं आणि त्याला खूप जास्त पाणी घालणं टाळावं. फक्त माती ओलसर राहील एवढं पाणी त्याला पुरेसं आहे. शेणखत आणि गांडूळ खत दिल्यास या रोपाची वाढ आणखी जोमाने होते. या रोपाचा उपयोग फक्त स्वयंपाक अधिक चवदार होण्यासाठीच होतो असं नाही, तर या रोपामध्ये अनेक औषधी गुणधर्मही आहेत. डोकं दुखत असेल, स्नायू आखडून गेले असतील किंवा दात दुखत असतील तर या पानांचा रस ते दुखणं कमी करण्यासाठी उपयोगी ठरतो. त्यामुळे हे रोप वेदनाशामक म्हणूनही ओळखलं जातं. शरीरावर एखाद्या ठिकाणी आलेली सूज कमी करण्यासाठी तसेच अपचनाच्या समस्या कमी करण्यासाठी ऑल स्पाइसचा उपयोग होतो. तर मग तुम्हीही आपल्या घरच्या कुंडीत ऑल स्पाइस हे रोप लावाल ना?